लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की जयंत आता जान्हवीवर वॉच ठेवूनच असतो. त्याने अख्ख्या घरामध्ये CCTV कॅमेरे बसवून घेतलेले असतात आणि त्याला मोबाईलवर सर्व घरातलं दिसत असतं जानू काय करत आहे, आणि तो ऑफिसमध्ये आल्यापासून फक्त जान्हवीलाच पाहत बसलेला असतो. इकडे जान्हवीला खूप बोर होत असतं, त्याच्यामुळं ती घरातली छोटी मोठी कामं करत असते. त्यानंतर तिने स्वतःच्या आईला फोन लावलेला असतो. ती आईशी बोलत असते आणि तेव्हा जयंत खूप इनसिक्युअर होतो. त्याला असा संशय येतो की जान्हवी कोणाशी फोनवर बोलत आहे. त्यानंतर ती आईला म्हणते की आई, मला जयंतसाठी काहीतरी साधं खायला बनवायचं आहे, तर तू मला पुलावची रेसिपी सांग. त्यामुळे लक्ष्मी जानूला पुलावची रेसिपी सांगते आणि तसं तसं जान्हवी पुलाव बनवत जाते. किचनमध्ये सुद्धा ती फार वेळ बोलत असते. हे सर्व जयंतला दिसत असतं, पण ती कोणाशी बोलते हे मात्र त्याला कळायला भाग नसतो. तो खूप घाबरलेला असतो. तो एक मीटिंग सोडून बाहेर येतो आणि जानूला कॉल करतो. तो जानूला म्हणतो की अगं, तुझा फोन फार वेळ बिझी येतोय, तू कोणाशी बोलत आहेस? जानू म्हणते की अरे जयंत, तू आज ऑफिसमधून येताना लवकर ये, मी आईशी फोनवर बोलत होते, मी तुझ्यासाठी एक सरप्राईज प्लॅन केलेला आहे. आणि जानू लगेच फोन ठेवून टाकते. जयंत थोडासा विचार करतो आणि म्हणतो की मला आज लवकर घरी गेलंच पाहिजे आणि जान्हवीला जाब विचारलाच पाहिजे, जान्हवीचा मोबाईलसुद्धा मला चेक करायला हवा आहे, असं तो ठरवतो आणि लवकर ऑफिसमधून निघून घरी पोहोचतो. जान्हवीवर अजून कोणती बंधनं जयंत आणणार हे येणाऱ्या भागांमध्येच आपल्याला कळणार आहे. पाहत रहा लक्ष्मी निवास.